सर्व श्रोत्यांना आदरपूर्वक नमस्कार. मागील भागात नारदांना निर्माण झालेल्या शंकांचे विवरण पाहिले. सतीने अग्निदहन केल्यावर शिवांनी पुन्हा विवाह करणे हे सृष्टी कल्याणार्थ क्रमप्राप्त होते. नंतर ब्रह्म व विष्णू यांच्या समजावल्यानंतर शिवविवाहास तयार झाले. पण महादेवांना योग्य पत्नी ही केवळ हिमालय आणि मेनेच्या पोटी जन्म घेणारी पार्वती हीच होती. कुळ वाढावे, धर्मवृद्धी व्हावी म्हणून हिमालयाने नंतर मेनेशी विवाह केला. आता ही मेना कोण, तर दक्षाच्या 60 कन्येपैकी स्वधा हिची मुलगी मेना. एकदा या पितृकन्या विष्णू दर्शनासाठी गेल्या होत्या. तेथे काही संत मंडळी आली होती. त्याच ठिकाणी संतकुमारांचे आगमन झाले. पण स्वधेच्या 3 कन्या अजाणतेपणाने तशाच बसून राहिल्या. त्यांनी संतकुमारांना नमस्कार केला नाही व आदराने उठूनही उभ्या राहिल्या नाहीत. म्हणून त्यांनी शाप दिला होता की तुम्ही स्वर्गातून भूलोकी जाल व मानवांच्या स्त्रिया व्हाल. यामागे विधिविधान असे होते की हिमालय पर्वत विष्णूचे अंशरूप असून मेनेचा त्यांच्याशी विवाह होणे, तिच्या पोटी पार्वतीने जन्म घेणे व पार्वती व महादेवांची लग्न होणे. आणि दुसरी कन्या धन्या हिची कन्या सीता की जिचा रामचंद्राशी विवाह होणार होता. आणि तिसरी कलावती, तिची कन्या राधा की जी कृष्णसखी होऊन कल्पांतापर्यंत कृष्णभक्ती करत राहणार होती. अशा प्रकारचा या सगळ्या गोष्टीमागे अर्थ होता. मग त्या तिघी तशाच घरी गेल्या. नंतर कालांतराने हिमालय व मेनेचा विवाह झाला. जगदंबेने पार्वती रूपाने त्यांच्या पोटी जन्म घेतला. दिवसेंदिवस तिचे बालपण आनंदात व्यतीत होत होते. सती विरहाने व्याकुळ होऊन महादेवांनी तपश्चर्येत स्वतःला ध्यानस्थ करून घेतले. तेव्हा त्यांच्या घामाच्या बिंदूपासून भौमाची उत्पत्ती झाली. महादेवांनी भौमाच्या पालनपोषणाची सगळी जबाबदारी पृथ्वीवर सोपवली आणि तिला सांगितले की माझा हा पुत्र परमगुणवान, त्रिविध तापापासून मुक्त, भूमी देणारा व मलाही सुख देणारा होईल. याचे तू योग्य प्रकारे पालनपोषण कर. नंतर ते गंगा अवतरण तीर्थावर तपासाठी गेले. बालवयापासूनच पार्वती फक्त शिवलिंगाचेच पूजन करत असे. तिची आस्था पाहून तपश्चर्या काळात पार्वती सेवेसाठी ठेवावे म्हणून हिमालयाने प्रार्थना केली. पण निस्पृह वृत्तीचे महादेव हिमालयास म्हणाले की मी तपयोगी आणि आत्मयोगी असून तुझ्या कन्येस येथे न आणणे हेच योग्य आहे. पण आपल्या कन्येला महादेवांची सेवा व नित्य दर्शनाचा लाभ मिळावा म्हणून शेवटी हिमालयाने स्वतः रोज कन्येस येऊन पूजन अर्चन करावे असे महादेवांनी त्यास सांगितले. मग त्यानंतर हिमालयास खूप आनंद झाला. तो रोज नित्यनेमाने पार्वतीस त्या ठिकाणी घेऊन जात असे. दररोजची तिची सेवा पाहून नंदी व शिवगण यांच्या देखील ती आता परिचयाची झाली होती. तिला ते कोणीही अटकाव करत नसत आणि महादेव देखील शुद्ध भावाने तपश्चर्या करत होते. पण इकडे उन्मत्त तारकासुराचा वध व्हायचा असेल तर तो शिवपार्वतीच्या पुत्राकडूनच होणार होता. ते कसे शक्य होणार या विचारामध्ये देव गढून गेले होते. उद्याच्या भागात पाहूया हा तारकासूर कोण आणि त्याचा वध करण्यासाठी शिव आणि पार्वती कशा प्रकारे एकत्र येतील, त्यांचा विवाह कसा होईल हे पुढील भागात पाहू.